नमस्कार. काल गोवा फॉरवर्ड पक्षाचे चीफ विजय सरदेसाय हांच्यांनी ह्या संपूर्ण विशयाचेर एक प्रतिक्रिया दिली आनी तातूंत तेंच्यांनी शब्द प्रयोग केलो की "we believe us suspicious". ह्या शब्दाक म्हणटा तसो भरपूर अर्थ निर्माण जाता. तेंच्यांनी ठामपणे सांगूंक ना निश्चितपणे, पण तेंच्यांनी जो विश्वास आपल्या उत्तर गोंयच्या अध्यक्षाचेर जो दाखयलो की उत्तर गोंयचे अध्यक्ष दीपक कलांगुटकर हेंच्यांनी कितें म्हटलें की म्हजे खंय जे कोण लँड माफियाज आसा तांच्या कडेन लिंक आसा, जे लँड माफियांनी जे जमनी घेतल्या ते कन्वर्ट करपाक खंय म्हजो इनवॉल्वमेंट आसा आनी म्हजो खंय जमीन घोटाळ्याशी संबंद आसा. हे सिवियर एलिगेशन्स म्हणटा तशें उत्तर गोंयच्या अध्यक्षान कोणी तरी तांकां सांगलें आनी तेंच्यांनी ते रिएक्शन दिलें आनी तेंच्यांनी तो मॅसेज पार्टी पर्यंत पावयलो आनी पार्टी म्हाका म्हणटा तो सस्पेंड केलो. ताचेर पयली प्रतिक्रिया जेन्ना काल पार्टीचे चीफ हेंच्यांनी दिले, तातूंत तेंच्यांनी मेन्शन केलें that we believe us suspicious, म्हणजे आमकां संशय आसा, ठामपणे कितें सांगूंक ना. I thank from my bottom of my heart to Vijay Sardesai असो तेंच्यांनी जो शब्द प्रयोग केलो त्या बद्दल. आनी तांकां हांव विनंती करता की म्हाका तेंच्या बद्दल हाय रिस्पेक्ट आसा, तो तसोच कायम उरतलो रिगार्डींग तेंची नॉलेज आनी बींग अ लेजिस्लेचर जो विशय मांडपाची तेंची जी गोंय राज्यांची पद्दत आसा त्या बाबतीत. पण हांव तांकां एक आवाहन करता की तेंच्यांनी आतां उत्तर गोंयच्या अध्यक्षाच्या बाबतीत सेल्फ इंट्रोस्पेक्शन करपाची आवश्यकता आसा. सेल्फ इंट्रोस्पेक्शन कित्या खातीर म्हणटा तर याद करून दितात की जेन्ना 2015 ज्या वेळाचेर जिल्हा पंचायत निवडणूक पक्ष पातळीचेर पयली फावट गोंयच्या इतिहासान जाली, त्या वेळार 2015 दीपक कलंगुटकर हे जिल्हा पंचायत निवडणुकीन भाजपचे उमेदवार आसलेले आनी तो तेंचो होम ग्रावंड आसलेलो. त्या वेळार तेंच्या प्रचाराक गोंयचे मुख्यमंत्री तत्कालीन श्री लक्ष्मीकांत पार्सेकर सर हे स्वता फिरताले. त्याच्याय पलीकडे भारत देशाचे तत्कालीन दिवंगत नेते मनोहरभाई पर्रीकर जे रक्षा मंत्री आसलेले ते स्वता त्यांच्या प्रचाराक धारगळ मतदारसंघान आयिल्ले. कित्याक तर हांकां विजयी करपाक. पण हांव याद करून दिता, की पेडण्याच्या जनतेन आनी खास करून धारगळ मतदारसंघातल्या जनतेन त्या वेळाचेर हे दिग्गज नेते स्वता येवन सुद्धा ही जनता आयचे जे गोवा फॉरवर्ड पक्षाचे अध्यक्ष आसा त्याच्या बरोबर रवली ना. एक सादो मनीस धारगळचो तुकाराम हरमलकर हाका लोकांनी विजयी केलो. हेची माहिती गोवा फॉरवर्ड पक्षाचे अध्यक्ष हांच्यांनी पेडण्याच्या जनते कडेन काडपाची की हे अशें कित्या खातीर घडलें तें, आनी नंतर तेंच्यांनी आत्मपरिक्षण करपाचें की आपण खंयच्या मनशाच्या हातीन ही धुरा दिल्लेली आसा जो चुकीची म्हायती प्रोवायड करता. त्याच्या पलीकडे वचून 2017 जेन्ना निवडणूक जाली आमदारकीची, त्या वेळाचेर विजय सरदेसायान स्वताचो पक्ष फॉर्म करून तेंचे 3 आमदार जैत जाले. त्याच्या पयलीं 2016 एक बैठक जाल्ली मजो हॉटेलान. म्हाका सगळे गोश्टी याद आसा म्हज्या लायफांतले, हांव कितें करता तें. त्या वेळाचेर त्या बैठकीक हांव उपस्थित आसलेलो, म्हज्या बरोबर म्हजो मित्र नरेन बाब कोरगांवकर उपस्थित आसलो, वसंत देसाय उपस्थित आसलो आनी प्रशांत म्हणून एक मित्र उपस्थित आसलेलो. त्या वेळाचेर पक्षाचे तेंच्या सगळे नूतन पक्ष निर्माण केल्लो. त्या वेळाचेर सगळे पदाधिकारी थंय बसलेले, खास करून सुरज लोटलीकर हे बी थंय उपस्थित आसलेले. त्या वेळाचेर तुमी आमकां सांगलेले की तुमी पक्षान या म्हणून. हांव काँग्रेस पार्टीन आसलेलो आनी हांवें त्या वेळार सांगलेलें की 2017 काँग्रेस मांद्रे मतदारसंघान जैतच जातली म्हणून. आमी तुमच्या कडेन तेन्ना जॉयन जाले ना, पण कालांतरान तुमचो पक्ष जैत जालो, 3 आमदार जिखले, तिगय आमदार मंत्री जाले 2000 सरकारच्या भाजपच्या सरकारान. ताच्या नंतर कितें फुडें जालें तें तमाम गोंयच्या जनतेक खबर आसा. आनी कालांतरान जो मनीस आयज गोवा फॉरवर्ड पक्षाचो उत्तर गोंयचो अध्यक्ष आसा, जो पर्सनल लेवलचेर एलिगेशन्स करता स्वताचें अस्तित्व राखच्या खातीर, तेचेर आयज खरोखरच विजयबाब सरदेसायान आत्मपरिक्षण करप की 2022 जेन्ना तुमी हाका भाजपांतल्यान म्हणटा तसो घेवन उमेदवारी दिल्लेली, युतीचो धर्म पाळच्या खातीर हांव स्वता काँग्रेस पक्षानच आसलेलो, प्रदीप देसाय आसले, मांद्रे मतदारसंघातले काँग्रेस कार्यकर्ते युतीचो धर्म पाळच्या खातीर बरोबर रावले. पण ही व्यक्ती म्हणून हांकां कितली मतां पडली? 1600 मतां ह्या मांद्रे मतदारसंघाच्या जनतेन दिली. हे कित्या खातीर घडलें? येद्या व्हडल्या नेत्याक जो एक टायम बीजेपीच्या लायमलायटीन आसतना एक मोठो दबदबो दरारो पेडण्यान निर्माण करपी मनशाक हे अशें कित्याक घडलें हेचें इंट्रोस्पेक्शन विजयबाब सरदेसाई हेंच्यांनी करपाची आवश्यकता आसा.
आनी त्याच्या नंतर ह्या लोकांचेर विश्वास दवरून फुडली कोणाचेर कारवाय करतना 10 फावटी विचार करपाक जाय. आयज हांवें पंचायत राजकारणान पदार्पण केल्याच्या नंतर हांवें मांद्रे मतदारसंघाच्या आमदारा बरोबर म्हजे भरपूर कॉन्ट्रोवर्सीज जाले, पण तेंच्यांनी ह्या लेवलचे केन्नाच म्हजेर वचोन एलिगेशन्स केले ना. हाच्या पयलीं हांवें पार्सेकर सर बीजेपीन आसतना हांव खूब विरोधान उलयल्लो, पण तेंच्यांनी सुद्दां केन्ना म्हजेर ह्या लेवलचेर वचोन एलिगेशन्स केले ना. दयानंद सोपटे हांचेरय हांवें म्हणटात तशें विरोधान हांव उलयल्लो, पण पर्सनल एलिगेशन्स तेंच्यांनी सुद्दां म्हजेर केन्ना केले ना. झोनींग प्लानाच्या वेळाचेर संपूर्ण झोनींग प्लान कन्वर्जनाच्या संदर्भात जे आंदोलन जे पेटलेलें मांद्रे मतदारसंघान, त्या वेळाचेर हांव स्वता फुडाकार घेवन ह्या स्थानीक आमदारा बरोबर विश्वजीत राणे जो TCP मंत्री ताच्या विरोधान उलयलो, पण तेंच्यांनी सुद्दां केन्ना म्हजेर पर्सनल लेवलचे अशें वचून एलिगेशन्स केले ना. ताच्याय पलीकडे वचून गोंयचे मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांच्या बाबतींत हांवें वेळोवेळा हांवें म्हजी भुमिका स्पश्ट केला की जी म्हाका पटोंक ना ती भुमिका हांवें स्पश्ट केला, विरोध दर्शयला. तेंच्या कडेन गोंय राज्याच्या मुख्यमंत्र्या कडेन सगळ्या प्रकारची मशिनरी आसा, पण तेंच्यांनी किंवा तेंच्या पक्षान सुद्दां केन्ना म्हजेर अशा प्रकारचे एलिगेशन केले ना. मुख्यमंत्र्याक जाय आसलेले हांव जर खरोखरच जर गुंतलो आसलो जाल्यार इतल्यान म्हजेर कारवाय जाता आसली, पण स्वताचें अस्तित्व राखच्या खातीर जेन्ना हांव गोवा फॉरवर्डच्यान खंय तरी काँग्रेसच्या वाटेर आसा हे जेन्ना स्वता जेन्ना तांकां जेन्ना कळ्ळें त्या वेळाचेर स्वताचें अस्तित्व खंय तरी धोक्यान आयलें म्हणून कोणाचेर कितेंय पर्सनल एलिगेशन करप हे खरोखरच चुकीचें आसा. आनी हांव विजय सरदेसाय हांकां खूब पयलींच्यान वळखता आनी he is a CM material, I am repeating. पण तेंच्यांनी अशा चुकीच्या मनशांचेर विश्वास दवरून स्वताचो पक्ष जे सदोदीत सांगता की आमी अलायन्स पार्टनर, आमकां अलायन्स फुडें व्हरपाक जाय, आमकां बीजेपी हरोवपाक जाय, हांवूय बी त्याच मताचो आसा. सगळे पक्ष जर एकठांय आयले तरच भाजपचो पराभव जावं शकता, पण अशा प्रकारचे संकुचीत लिडरशीप पक्षान दवरून स्वताचें अस्तित्व राखच्या खातीर कोणायको व्हरून बाजारान विकपाची तयारी दवरपी एलिगेशन्स करपाक हेचेर हेंच्यांनी विचार करपाक जाय. आनी हेंकां जर कन्वर्जनाच्याच बाबतीन जर उलोवपाचें आसा जाल्यार म्हज्या कडेन जे लेटस्ट जे कन्वर्जन्स जाल्या तेचे लिस्ट म्हज्या कडेन आसा, ते लिस्ट हांव दिता. ते कन्वर्जन्स करपाक कोणा कोणाचो हात आसलेलो पळय तो दीपक बाब कलांगुटकरान तेचेर उलोवचें.
आनी जे कोण लँड माफिया जे कोण पेडणे तालुक्यान जे वावरता त्या लँड माफियांची नांवां तेंच्यांनी जाहीर करपाची, कोण हे लँड माफियाज आनी मागीर तांकां कोण कोण वळखतात, कितें कितें कोणा कोणाचें कनेक्शन आहा, हे मांद्रे मतदारसंघातली जनता आनी पेडण्याची जनता थारायतली. आनी जे जमीन घोटाळ्याचे आरोप जे म्हणटा पळय, जमीन घोटाळ्याच्या आरोपाच्या संदर्भात वन मॅन कमिशन, जाधव कमिशनाचो जो रिपोर्ट आसा पळय, तेजो बूक म्हज्या कडेन अवेलेबल आसा. तो संपूर्ण बूक हांव दीपक कलंगुटकराक दिता, जाधव कमिशनाचो, लँड ग्रॅबिंगाचो. तेतूर कोणा कोणाची नांवां इनवॉल्व आसा पळय, तेचेर तेंच्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेवपाची. हांव पुराव्या सहीत दिता. पण वैफल्यग्रस्त जावन अशे एलिगेशन्स करप आनी कोणाच्या तरी म्हणटा तसो कॅरेक्टराचेर येवप हे पूर्णपणे चुकीचें आसा. आनी जेन्ना हांवें म्हटलेलें की ज्या विशयाचेर जेन्ना गोवा फॉरवर्ड पक्षाचे चीफ उलयतले त्या वेळारच हांव उलयतलो. हांव खूब गोश्टी उलोवंक शकता, पण म्हजी विजय सरदेसाय हांकां विनंती आसा की तेंच्यांनी ह्या संपूर्ण विशयाचेर इंट्रोस्पेक्शन करपाचें. हांव केन्नाय खंयसरय येवपाक तयार आसा. कोण सांगता, कितें सांगता, कोणायक आपयात. Let's have a debate, open table, round table discussion जावन हेचेर आनी मागीर तुमी थारायात. पण जी भुमिका उत्तर गोंयचो अध्यक्ष दीपक कलंगुटकर हांच्यांनी जी घेतली पळय, पार्टीक जो चुकीचो जो मॅसेज जो दिला तो खरोखरच दुर्दैवी मॅसेज आसा आनी हो पक्ष धोक्यात घालपाची घंटा आसा.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.